Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, जीवा खूप आनंदी असतो. जीवा पुन्हा एकदा एक छान असं पत्र लिहून ठेवतो. त्याच्या मनामध्ये आनंदी विचार असतात. तो म्हणतो की मला आपल्या नात्याला अजून एक संधी द्यायची आहे, कारण विक्रम आणि मानिनी यांच्यामुळे त्याच्या मनामध्ये खूप छान असा प्रकाश पडलेला असतो. तो म्हणतो की आपण लाईफ पार्टनर नसलो तरी तू माझी लाईफ जॅकेट्स आहे आणि आपण रूममेटपासूनचा प्रवास हा मैत्रीपर्यंत न्यावा असं मला वाटते. त्याने चिठ्ठी लिहून नंदिनीची वाट पाहतो आणि उशीखाली ठेवलेलं असतं. उगीच एक्झरसाईज करू लागतो डंबेल्स घेऊन. नंदिनीला तो म्हणतो की हे पत्र वाच, मी तुझ्यासाठी लिहिलेलं आहे. नंदिनी म्हणते मला ॲक्च्युली पत्र वाचायला आवडतात, परंतु आता तुमच्या पत्राची मला धडकीच भरलेली आहे, कारण मागे असंच तुमचं पत्र मी वाचलं होतं, त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं होतं की मला आपण दोघेही वेगळे होऊयात. आता नंदिनीचा गैरसमज झालेला असतो. जेव्हा म्हणतो अगं ते पत्र तुझ्यासाठी नाही, ते काव्या असं म्हणतो आणि शांत राहतो. आता नंदिनी